पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शाहीर वस्ती भवानीपेठ उदयमुखी चौक येथे उदयमुखी प्रतिष्ठानच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने करण्यात आली. यावेळी
देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी तुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गागरिया.
जागृती नवरात्र मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष सिद्धू अण्णा गुडबॅडकर, महादेव हरके, प्रवीण भिसे, प्रमोद भिंगार, दिगंबर ओक, अमर तुपसमुद्रे, सतीश पवार, अंबादास सावले, राजू बंडगर, सतीश सुत्रावे, शशिकांत कोळेकर, यरगुंडाप्पा हांडे, सूरज पाटील, गुंडू दमामे, अशोक भिसे, संतोष आटे, बबन भिसे, प्रशांत कांबळे, उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळ व उदयमुखी जागृती शिव जन्मोत्सव मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या भागामध्ये उदयमुखी अ, प्रतिष्ठानाकडून अहिल्यादेवी होळकर यांचं अ, मूर्ती स्थापना करून त्यांचं प्रतिष्ठापना केलेलं आहे आणि त्यांचं दोनशे नव्याण्णव वर्षाचा प्रतिष्ठापना, तीनशे नव्याण्णव प्रतिष्ठापना झालेला आहे. आणि त्यांचं समाजामध्ये धर्मशाळा, शिक्षण संस्था या गोरगरिबांच्या कल्याणकारी काम काम केलेल्याचं आठवण आपल्या समाजामध्ये राहावं आणि त्या हिताने सर्व आपल्या अ, उदयमुखी अ, अहिल्यादेवी जन्मोत्सव मंडळाकडून कार्यरत राहावं अशी मी विनंती करून आणि या या कार्यक्रमाचं रूपरेषा पवन भिसे, स- बाकीच्या सर्व त्यांच्या अ, राजू बंडकर वगैरे सगळ्या सगळ्यांनी मिळून मित्रपरिवारांनी हे कार्यक्रम केलं.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.